उतर.
ऐक. मी काय म्हणते ए ह्याचं सगळ्या वावराचं काय करायचंय आपल्याला?
अगं पण अं, ते बरोबर वाटते का?
बरोबर आहे सगळं विकून टाकू हे सगळं आणि ह्या पैशाचा आपण बंगला घेऊ.
अ, नाही तुझं म्हणणं बरोबर आहे की शहरात सगळे सोयी सुविधा आहेत आपल्या.
हा सोय आहे सगळे तिकडं.
पण डायरेक्ट त्यांना बोलणं कसं वाटेल ना?
काय नाही, तुम्हाला नसेल बोलतायत तर मी हाय बोलायला.
नाही नाही, तू कशाला बोलती? मी बी काय बोलन मग समजा मला जर नाही बोलता आलं तर मग तू बोल.
बरं चालेल, तसं करू. आणि हे बघायला वगैरे चांगलं वाटतं, पण इथं खरंच येऊन आपण राहणार आहे का?
नाही तसं बी तर कोणी कुत्रं नसतं म्हणायला, फक्त संध्याकाळी आणि सकाळीच करमत तसं मग गावात काय करमत आहे?
मग काय तर मग काय तर? भाजीपाला सुद्धा बा गावात जाऊन आणावं लागतं इथं जर काही नसलं तर आणि इथं राहायचं बाय.
तेवढा आपण डायरेक्ट त्यांना बोलायचं की मला शहरात घर घ्यायचं आणि वावर का म्हणलं ते थोडं अवघड होईल ना.
काय नाही, आधी थोडं गोडी गोडीत बोलू आणि जर नाहीच ऐकलं तर मग मी माझ्या भाषेत समजवते त्यांना. तुम्हाला तर माहीतच आहे माझी भाषा कशी आहे.
नाही ते
माझ्या भाषेत सगळे चांगले चांगले सरळ होते.
नाही तेवढं आहे, पण मी आता पहिले मी काय करतो, त्यांना गोडी गोडी बोलतो, गेल्याबरोबर पाया बिया पडू. हं, मग तुला आवडत नाही पण आता आपलं काम आहे काम आहे म्हणलं तेवढं पड फक्त नाही का पाया बिया पडू आणि थोडेसे गप्पा मारून मग लगेच आपला विषय छेडू आपण.
हा. करावंच लागन. हम्म. तेच तर. काम काढून घ्यायचं असलं तर काहीतरी काही करावंच लागन मग काय तर.
हं? मग आता त्यांनी दिले पाहिजे फक्त नाही का, तसे म्हणले माझ्याशिवाय कोणी त्यांना हे सगळं तर मग आपलंच आहे तुला माहिती आहे.
ते पण आहे. पण तुमची आई एक शब्द पण खाली पडून देत नाही माझा, लगेच उचलती.
आणि ते जाऊ दे, तुझ्यामुळे तर आपण जाऊन राहतो की नाही भाड्याने.
हा ते आहेच.
मग
मला इच्छा नव्हती इकडे यायची, पण यावं लागले वावर पायी.
आता तूच तर म्हणली ना आपलं घर घ्यायला पैसे घ्या मग.
मग तेच तर कवर भाडून राहायचं.
मग त्याच्यामुळं त्यांना आता बघू बोलून बघू.
मग काय तर, एवढं वावर आहे आपले आपले नावावरती हे केलेलं.
अगं पण त्यांनी एवढं जीव लावून कसवलंय सगळं आणि आपण विकायचं म्हणलं कसं वाटतं
नाही नाही, आपण आपला हिस्सा घेऊ मग काय तर.
हे सगळं आपलंच आहे सगळं काही आपण ते
आपलंच आहे माहित आहे मला सगळं.
बरं चल मग.
चला मग काय इथं बोलत बसायचं चला तिकडे जाऊन बोलू.
अगं पण.
आता काय करू आपण आहे ना एवढं मूग वगैरे सगळं झालंय थोडं राहिलं कोपरं तेवढं गबाळ काढून घेऊ बरं का. आणि मग अं,
आणि आजची चतुर्थी आहे गणपतीला जाऊन येत आता.
झालं बघ तू लगेच देवाचं.
आवर बसले आता सगळं तितकं फेकायला लागतंय.
आ ती कोपऱ्यात राहिलं ना गबाळ काढायचं अजून.
आणि ते काढा तुम्ही थोड्या वेळाने नाहीतरी तितकं मी घंट्यात काढून टाकीते पुन्हा त्याला. गाई पुढं काढून टाकीन.
तुला देवाला जायचं म्हणलं का लय घाई भाऊ कामाची घाई यांचं.
काम म्या पाठपासून उठून केलंय पटापटा.
आणि मी काय बसलो काय?
तुम्ही बसला नाही फवारलंय हे तिकडे.
हं? हे मरणाचं घाम आलाय चार पंप मारून आलो वरच्या मळ्यातलं गबाळ ता- सगळं बांधाचं उपटून फेकलंय हं?
पोरीला फोन लावला होता का तिकडे?
मी नाही केला बापू
नगरला? लावायचा आणि त्या अक्षाला एखादा फोन मग.
काय माहिती काय करतोय आता
ती बी आली असती चतुर्थीला. नाहीतरी काय त्या पोरीचं लय तोंड गोड आहे काय तिला घेऊन हिंडायला?
चट करीन फोन मरत जाऊ दे करीन तेव्हा करीन
जाऊ दे आता. आपण काय करूत उरकूत आणि जाऊन येऊत आता दर्शनाला गणपतीला.
दम बघतो तरी पण.
फोन लावतात
हा बघत ना मग आता काय करतो तू आईची इच्छा म्हणून
लावा लावा.
हॅलो
हॅलो.
अरे अक्षय कुठे आहे?
बरं झालं मीच तुम्हाला फोन लावणार होतो तुमचाच आला.
काय रे बा
ते मला यायचं थोडं घरी काम आहे माझं.
काय
आहे माय थोडं काम आहे अर्जंट आहे. तुम्ही कुठं जाऊ नका फक्त घरीच थांबा.
अरे आम्ही गणपती मंदिरात जाणार होतो
अहो ते गणपती ते नंतर बघा तुम्ही मला काम आहे थोडं अर्जंट मी येतोय.
बघितलं का?
काय म्हणतोय
ते म्हणतो गडीभर घरी थांबा गणपती मंदिरात नका जाऊ
अरे भाड्या ये पटकीने म्हणा त्या पुरीला आणून सोडलंस तर तुला बी गणपतीला घेऊन जा
तू बोल नको म्हणलं तर लाव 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 फोन लय पुळका तुला पोराचा
काय किरकिर लावली काय नाही.
हॅलो काय करतो रे बाबा
हॅलो. काय नाही मग मला घरी यायचं थोडं काम आहे माझं.
अरे तुझ्या बायकोला आणून सोड की मग तुझं काम करीत बस कुठं बी
आम्ही दोघं बी येणार आहे तर तुम्ही घरीच थांबा कुठं जाऊ नका.
बरं बरं मग मी काय करते गणपतीला जाऊन पाया पडून येते
नको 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 कुठं जाऊ नका मला एवढा टाइम नाही.
घातलास का आता आडव्यात पाय ह्यो काहीतरी बरं ये चटकीने बसते दारातच मी हा ठेव लय कार्ट बेकार हा
घरीच थांबा मी निघलोय. हा हा ठेवा.
तुला सवय लागली थाळा वाजून साप घरात घालायची नको म्हणलं तर जाऊ म्हणलं होतं ना
मला म्हणलं उरकीले पटकीने आलो असतो पावसा पाण्याचं जाऊन.
हा.
येतो म्हणलाय दारातच आता इथंच बसते मी उठतच नाही येऊस तर
काय कराय कर तू मला सांग नाही नाही, एवढा अर्जंट सांगतोय तो आपल्याला देवाला जाऊ नका म्हणतोय एवढं काय तिचं महत्वाचं काम आहे
काय माहिती गावात कुणाकडे काही काम आहे का काय का तुम
हं? गावात काय ज- आपल्यालाच म्हणलं घरी थांबान जाऊ नका देवाला नामकन तम
कोणाला भेटायचं असलं तर म्हणलं असं मायला आणि बापाला बी सांगावा घरीच बस म्हणावा
आणि मग आपण काय तिथंच गणपतीच्या मंदिरात बसून राहणार होतो काय वरून सांगतो नका जाऊ आमक तमक हा काहीतरी याच का इम्पॉर्टंट काम असेल बघ
येईल आता काम बरं असन ना आता कुणाकडे आहे ते आपल्याला तरी माहिती आहे का सांगितलंय का त्यांनी फोनात मग इतका का मग डोकं ताण करून घेतात
सासूबाई
आले
कम बडबड लावली
हाय, आलात
हा,
पाय पड आहे
हा हा
पाय पडते हा
बाबा
बाबा
बस बस बस
बस
हा
बरं झालं आले म्हणलं गणपतीला
हा
कर बा.
जाऊन आलो असतो
आह, जाऊ ना नंतर
ते अं, काय नाही थोडं काम होतं.
बोल ना
म्हणलं जात तर गाठ घ्यावा आहे का नाही?
हम्म.
बर
हा?
हा
कस काय छान आहे ना हा?
काय नाही तुमचं कसं चाललंय?
एकदम बरं चाललंय करतोच काम
काय आता राणा माळातलं काम केले कना कना आणि म्हणलं आता जाऊन येतो देवाला
सग सगळीकडे पेरलंय का?
चांगलंय
हा
झालं की बाबा तू उघड डोकून सुद्धा बघत नाही सारं बांधावून चालता चालता मंत्र्यासारखा बघतोच आणि चलतोच हा
ये ना आहे तर मुग याला
नाही नाही मग काय नाही आता.
हो बघून येतोय बापाला लय पटला हसायला लागलाय
मग काय
अरे मग आता सून हसली ना माई आहे तर म्हणलं मग न्यायला म्हणलं हसली ना
बरं
मकाचे
सून
हा
कणसन हे अन काय काय पिशवीत बांधून ठेवीत आणि तू क- उठतोच की तिथूनच घेतोच की पळतोच उलसा येडा द्यायला येत नाही तिकडं
थोडंफार खायला आणि जायला
नाही नाही मी गडबड आलं नाही ते घेऊन येणार होतो.
हा गडबडीत आलो ना तुमची चांगली आयुष चालू आहे आणि तुम्हाला कशाला खायला
पण ते काम असं होतं.
अरे आताच बसलो हातपाय धुतले ना अजून हे म्हणले देवाला जायचं म्हणून बसलो.
लागतंय सासूबाईंकडे बघा नवी साडी क- काढली वाटत
अरे गणपतीला जायचं होतं
अग देवाला चालले होते म्हणलं कोरी साडी घालून जाते आता घरातल्या हा
हा हा का हा का
आणि ती काय आयराची झालेली काच काय मी नाही घेतली कोणी दिली ना आयराची.
हो.
हम्म, बरं बरं.
बरं ऐका ना आबा मला नगरमध्ये घर घ्यायचं
हम्म.
हा.
मग घे की चांगली गोष्ट आहे कशाने घ्यायला लागला
पण अं, मी काय म्हणत होते की अं, तो आमचा हिस्सा नाही का? तर अं, तो विकून टाकून आम्ही घेतो घर आमचं बंगला.
हिस्सा
हा असं तिचं म्हणणं होतं मग आता इकडे येणं जाणं आम्हाला म्हणजे जमतच नाही ना यायला आणि तसं बी इकडे करमत बी नाही गावाकडं आणि कोण करणार वावर फिवर मग ते ते म्हणले की इकून मग आपण नगरला घर घेऊ मग कसं मग आता माझ्या कामधंदे सगळे तिकडेच येत
हा. आणि काय इथं झाडं झुडपं ह्याच्यात काय आयुष्य घालवावं आमचं? तिकडच आहे.
अरे पण काळजाचा तुकडा कसा इकायला काढायचा र हा
त्याच्यामुळं
मग आता ते काय येतं तिकडे
मी थोडी म्हणते अख्खा काजाचा तुकडा इका त्यातला तुकडाच द्या.
हम्म. होय माझ्या छातीत आहे ना कसतरी व्हायला लागलं.
हा
नाही नाही कसं तरी मग काय आता काय आता जेवढं आहे ते मग माझ्या मला द्या मी मा ऐकून
तस काय मनात आणू नका थांबा
तुम्हाला नुसतं एवढंच म्हणलं की लगेच ख- छातीत कळायला लागल्या का?
हा
असं नसतं. आम्हाला पण घर घ्यायचं कवर आम्ही भाड्याने राहणार?
एवढं का दोन्हीच्या आकृत काय बोललो नाही
अग मग गावावर राहा ना हा
गावात काय इथं? काय इथं?
दो-
आ, गाडीवर येणं जाणं कर ना
नोकरी ते त्यांची तिकडच आहे की.
नाव आई दोन्हीच्या आकृत काय बोललो नाही मला फक्त माझा हिस्सा द्या आणि मी माझ्या घर
हा.
अरे दुसरा भाऊ आहे का बहिणी आहे का तुम्हाला कुणी या बहीण गेली तिच्या तिच्या नवऱ्याच्या घरी आ
बांधून घेतो ना नगरला. मग सगळं मग मी मी काय लय सगळं माहितलं का तुम्हाला बी ठेवा ना पण माझ्या हिस्सा माझ्या जेवढं वाटायचं ते तेवढं द्या आणि मी माझ्या इकडून माझं घर बांधून घेतो
हा. मग काय तर कवर इकडं तुम्ही हे करत बसता?
टेन्शन घेण्यासारखं काय नाही एवढं लय सगळं नाही माहितलं मी तुम्हाला खरडून द्या म्हणून तुम्हाला वारवर टाकायला फक्त माझं मला द्या आणि मी माझं घर बांधून राहतो ऐका मला तिकडून सोयला पडतं ना कर भाड्याच्या घरात राहू मी
हा. मग काय तर?
लय
मी म्हणते ऐका द्या तुम्ही आमचा हिस्सा आम्हाला. गोडीत बोलते.
हा हो कसं गोडी गोडी सगळ्या गोष्टी झालेल्या बरं असतात चार चौघाला नको दिसायला बाप लेकात भांडणं झाली
हा तेच तर. हे बघा बाबा मला तुम्हाला रडवायचं नव्हतं पण जे आहे ते खरं बोलते. कवर आम्ही भाडून राहणार. अख्खा पगार तर त्यांचा त्या भाड्यातच जातोय.
मग खायला काय पुरत नाही आणि राहायला काय पुरत नाही कवर गोष्टी करायच्या
हा. परत आता आज ना उद्या अं, मला बाळ पण होईल.
अगं जरा हळू बोल थोडस बोल कमी बोल जरा ही काय लय
नाही नाही आई
अहो सासूबाई मी कमीच बोलते.
आनंदाची गोष्ट आहे का?
आज ना उद्या मला पोरं होतील. त्यांची शाळा ते सगळं तिकडच बघावं लागल ना. काय त्यांना खेडेगावाच्या शाळेत घालावं काय?
मग इथं ते शेणाचं आणि मातीचा वास त्यांना सण होणार आहे पोरांना
हा. मग काय आहे तर?
हा चिखला पाण्यात राहायचं आणि कुठून जायचं
आजकाल सगळं करिअर आहे ना शहरातच होतं.
भागलं का
खेडेगावात काही होतच नाही पहिली गोष्ट.
भागलं का ऐकून
मला माहित होतं हे असं होईल म्हणून आलो थांब तुला तिथंच भेटायचंय म्हणून
भागलं का तू
नाही मग हे तमाशा तिथं मंदिरात घालायचा होता का
मग काय आहे तर?
अरे भाड्या जरा लाज धरायला पाहिजेस हा रानात कवा आऊत हाणायला आला नाहीस का पाठीवर फवारा घेऊन फिरला नाहीस हा?
कोणाला करायचं ती शेती आणि बीती
आणि तू तर साऱ्या ब- शेजारनी पाजरीने सांगतो माय लेखन नागरात राहतेत नोकरी करतेत आमक करतेत हा भागलं का तू आणि एकटीच शेजारी चार बाया घेऊन करतो तर आपण दोघं नवरा बायको साऱ्या दोनच वास पाडायला दिवसाच्या आत बिगर चहा पेता खुरपायला पाठी भागलं का तू एवढं ऐकून भरलं का पोट?
काय खुरपत ये का ना मग ते काय
मग एवढं सांगायचंच नव्हतं सगळ्यांना. माझी सून हे करते माझा न माझा नवरा हे करतो ते करतो हे करतो माझा मुलगा आणि ते.
अगं मायबापाची छाती फुगून येते हुरूप येत या जगाला किती सांगावं म्हणून कमी पडत आहे तुम्हाला काय गे
सांगायचंच नव्हतं.
अ आहे आणि बाबा ते रडायचं पुगळ माझ्या समोर नका करू मला माझा हिस्सा पाहिजे मला ठेवा आणि मला ते आजच्याच पैसे लागतात काय
फटाळ घेऊन उचलायचंय की चालायचंय?
मी काय
हा बघ
असेल ते ती करा
मी तुला एक गुंठा देणार नाही
मी म्हणायचे ना आता तुला गुंठाभर बी भेटायला नाही
का नाही देणार?
नाही देणार माझ्या बापाची इस्टेट नाही देणार तुला आहे तो बापच मेले की मी देणार नाही आता देणार नाही हा मार मारून टाक इथं काय डोक्यात दगड
काय समज माय बी बापाचीच आहे ना मग मग माझं काही नाही का मेलो की म्हणजे आता मारू का काय ते मला काय नाही जेवढं माय वाटायचं मला द्या आणि मला ते नगरमध्ये घर घ्यायचंय आई तू
देणार नाही गोडी सांगा
अक्षय तू बापाच्या नादी लागू नको
समजून सांग.
अहो तुमच्या ना
काय नाही मग मी काय करू मग भाडेन राहू काय?
आता उतरत वय झालंय पटकेने जीव जाईल हा? रणकी म्हणून राहावं लागेल तुला बिन
गेलं तर गेलं.
अहो
बापाचा व्हावं लागेल
अहो
सासूबाई तुमच्या नंतर वारस तर हाच आहे ना मग आत्ताच द्यायला काय होतंय मग काय
हा गेलं तर गेलं तशी गरज नाही हा
यांना
मराव
गरज नाही मला गेला
यांना उठी तिकडं गोडीत नाही तर मी जीव देईन ना तुला सांगतो इथंच
का आम्ही मी कुठं मर
काय काय जीव देईन म्हणजे
जीव द्यायचा प्रश्नच नाहीये आम्हाला आम्हाला आमचा हिस्सा द्या आम्ही फक्त
मला अपेक्षा नव्हती.
मग आम्ही काही भांडायला आलोय का काय गुढीत मागतोय ना गुढीत द्या गुढीत जातो
एवढंच बोलतो आम्हाला तिकडे जाऊन बंगला बांधायचा आहे हा
कोणाचा हिस्सा मागत तुम्ही
आम्ही आमचा हिस्सा मागतोय
हा
कुणातून हिस्सा मायबापातून हिस्सा असतो
मग कोणाचं ये
असतो मग हे सगळं कोणाचं आहे
अगं बाई हे आम्ही मेल्यावर तुमचंच आहे ना
मग मेल्यावर कशाला जिवंतपणेच द्या की
जेवण पण द्या ना
अरे एकुलता एक लेख हिस्सा मागायला लागलाय ऐकलं का
मरूच तर हलका करता का आमची मग हा.
अरे बघ ना ह्यांच्या भावाच्या कशा सुना आहेत कशा लेक नांदत येत होय राहते
असू द्या ते मला काही सांगू नका मला नका सांगू
काय झालं कधी आली ताई
असं कौतुक
आले आले आता
हम्म.
डायरेक्ट इथं आले घरी नाही आले
काय नाही गाडी दिसली मला रस्त्यामध्ये म्हंटल कस काय आले अचानक
नाही हा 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 आले होते जरा हिस्सा मागायला
नाही तर कंबरच खसून गेलं बुवा.
काय
का
हा
ते नाही नाही काय नाही भेटायला आलतो सहज म्हणलं विचारपूस करून आपलं जावं म्हणलं
अहो काय लपवायचं त्याच्यापासून माझा भाऊच आहे की तो त्याला माहित पाहिजे सगळं वावरातला मला घर बांधायचं तुला तर माहितीये माझ्या किती सोपं आहे बंगल्यात राहायचं म्हणून
कशाचा हिस्सा पण
अहो पण
म्हंटल विकावं हे सगळं
मग बांधा ना घरी तर जमिनीत तुम्ही नोकरी करताय ना होय
हा.
जमिनीत इथं काय आहे बा
अहो मेवणे बा इथं कोण आहे गावात काय शाना मातीत काय करायचंय
मग?
अहो पण मग कोणी जमीन विकून घर घेतं का मला सांगा बरं एवढं
आम्ही घेतो
मग आता आमच्याकडे एवढा पगार नाही ना आम्हाला
ताई तुम्हाला पटतं का बोलायला असं आता आम्ही दोघं पण सिटीतच राहतो ना
म्हणजे
हा पण तुमच्याकडे स्वतःच घर आहे आम्ही तर भाड्यानेच राहतो ना.
हा
मग आम्ही काही जमिनी नाही विकल्या स्वतःच्या घरासाठी आम्ही दोघं पण कमवतो
पण आमचा हिस्सा आहे तर आम्ही विकतो आणि घेतो की घर
म्हणजे तुम्हाला जमीन विकून तिकडे नगरला बंगला घ्यायचा का
हा मग ह्या या जमिनीचं काय लोणचं घालायचं का
हा
तू काय बावड झाली का काय हा म्हणजे घर जाळून कोशात धंदा करा तुम्हाला
बघितलं काय बोलतोय बघितलं का
घर जाळून नाही घर बांधून करायचं
तुम्ही शांत व्हा शांत
थांबा तुम्ही पाहुणे मी बोलतो तीच सोबत
यांचं नका पुगळ ऐकू
यांचं तर नेहमी रडायचंच असतं रडगाणं दुसरं काही नसतं
भाई ग. तुला कोणी सांगितलंय
ऐका बघितलं का?
कुणी सांगितलं म्हणजे सगळे बंगल्या बंगल्यात राहतात मला नाही वाटत का मग राहावंसं
हा तू आणली का काय जमीन भाई ग
पण आता वारस तर हेच आहेत की.
अ मेवणे बा ते
अरे वारस जरी असले.
यांची जमीन आहे ना ती तुला ती जमीन विकायची आणि तिकडे बंगला घ्यायचा
अ ऐका ना. अ मेवणे बा मी काय म्हणतो ऐका ना तिचं काय ना माझं काय एकच आहे ना हे कोणाचं आहे माझंच आहे ना मग एकूण मी तिकडे बांधलं तर काय
हा हा तेच तर
अहो.
मग क- मी काय पैसे उडवणार आहे का घर तर बांधणार आहे ना
अरे तू गपचूप बस ना तिचा भाऊ आहे ना तिचा भाऊ आहे तिला सांगतोय बहिणीला.
तुम्हाला बंगला घ्यायचा ना एक नाही दोन बंगले घ्या पण तुम्ही नोकरी करताय ना तो पैसा वापरून बंगला घ्या ना हा
हा. ते नाही पुरत ना भाडं याला त्याला जाते
नाही पुरत. ना ते भाड्यातच जात दादा. म्हणून तर मग इकडून
मग थोडे दिवस भाड्याच्या घरात राहा ना. हा?
मग नाही नाही मी काय म्हणते?
दादा वर दोन वर्ष झालं भाड्याच्या घरात राहते.
अहो ताई पण तुम्ही पण शिकलेले आहे. दोघं मिळून कमवलं तर नाही होणार का? एकाचा पैसा तुम्ही बाजूला ठेवा.
दोघं मिळूनच कमवतो. घरात घरातल्या किराणाला माझा जातो आणि घर भाड्याला ह्यांचा जातो.
हा ते आम्हाला खायला आणि खराडायला सगळं
नाही नाही पाहुणे तुमची चुकीच नाही.
हा
हिनच तुम्हाला सांगितलं असन. आहे की नाही?
नाही नाही ती कशाला काय सांगन
भावड्या मी काहीच नाही सांगितलं राव. तू ऐक राव माझं.
तुम्हाला एक मिनिट ऐकता का?
तुम्हाला आहे ना कामाचं जीवर आलंय.
मी कसं कमवलंय आम्हाला दोघांच्या जेवायला माहिती.
मला माहिती आहे सगळं पण यां यांना कामाचं जीवर आलंय इकडे शेतीत बघणं नको काम करणं नको.
तुम्ही रडू नका
माझ माझ्याकडे सवय लागलेली
डायरेक्ट जमीन इकायची गिरायक बघितलं हा आम्ही दहा रुपयासाठी गावातलं कोणी सावकार वर येऊन नाही दिला आणि जमीन इकायला गेलं माहिती
झाले का तुमचे नाटक सुरू?
अय
तुमची गाय नाही का? औ.
असं बोलती? हा? सासऱ्याला असं बोलते का? लाज वाटते का तुला?
मी तुमच्या आई वडिलांसोबत असं वागले तुम्हाला कसं वाटलं तुम्ही माणसांना रडवताय
मी शब्दान दुखावलं यांना कधी.
यांना माझ्याकडे सवय लागलेली आहे तिकडं. आहे की नाही? कष्ट करा नाही जमिनीत.
एक लसलं जुडी निघाली तर आम्ही चार कांदे ठेवतो आणि अख्खी त्यांना देतो आम्ही.
अरे दादा तुला माहित आहे ना मला जमिनीची सवय नाहीये का ते खुरपायची बिरपायची?
अरे काळी जमीन आई आई तुम्ही आई विकायला लागले हा? लाज वाटते का तुम्हाला?
आम्ही पूर्ण पूर्ण आई विकायला लागलो अर्धी तर त्यातला तुकडा हे करायला लागलो.
तू जास्त नको बोलू हा, थोबड फोडीन मी. आईचे तुकडे करायला लागली का तू? नालायक?
आईचे नाही जमिनीचे.
तू असं कर एक बाप बाप टंगड तोड आणि एक आईचं तोड.
जमीनची आई आहे ती.
मग तू तो पोट भरण. तोड तू आता. ओ तुला जमीन नाही भेटत हीच तोड आता आमच्या दोघात टंगड तोड.
अहो तुम्ही शांत का बसलात? बोला की जरा मीच बोलायचं का मगाचपासून
आम्ही शेळे तुकडे खाऊन कमावलंय.
अगं जरा तोंड तरी जरा बंद कर तोंड तरी जरा बंद कर.
त्या माणसांच्या तोंडाकडे बघ ना तुम्ही.
अरे यार काय चाललंय मला शेजारी आवाज आला ए तात्या काय झालं रे?
तरी मला वाटत होतं तुम्ही इथं आल्या
कमून रडत तू?
अरे काय सांगेल नाना बाहेर लय मोठा प्रसंग आला.
आले बाई गावातले पण
काय झालं?
रात्रंदिवस काबड कष्ट केले शेळे तुकडे खाल्ले आम्ही नवरा बायकोनी कधी पोराच्या अपेक्षा दहा रुपये नाही केली. हा डायरेक्ट हे गिरायक घेऊन आला जमिनी कायला हा मला अटॅक यायची पाळी आली ना.
अय, अरे कोणाची
अरे नाना मला ना खरी नाही अटॅक यायची पाळी आली. असला शॉक दिला याने शब्दाचा मला.
होय रे तुम्हाला जमीन विकायची का?
हा.
अरे काय आहे तुझी बहिणीला तू समजून सांग ना जरा शिक.
विकायची
तू नीट राह बार तुला अजूनच सांगतो.
हा?
अरे दादा काय आहे या खेडेगावामध्ये? त्याच्यामुळेच मला जमीन विकून तिकडे नवीन बंगला घ्यायचा आहे
खेडेगावात अरे ही काय बोलत ती पोरगी आणि ह्यो तिचं ऐकतोय. अरे जमीन विकून कोणी घर घेईन का नगराला? अरे भिकार धंदे कोणी सांगितले तुम्हाला?
भिकार धंदे कसले हे सांग
भिकार धंदे नाही ते मग को- तुमच्या बापाची जमीन आहे का?
हा?
माझ्या बापाचे नाही पण ह्यांच्या तर बापाचे आहे.
याच्या बापाची नाही याच्या आज्या पंजानी कमवून ठेवलंय तेव्हा ते आतापर्यंत टिकीत
हा
मी कुठं म्हणते सगळं विका त्यातला एक
आलंय.
तुम्ही तुम्ही एक काम करा जमीन घ्या इकडं एक एकर घेऊन दाखवा आणि ती विका.
हिस्सा तर विका म्हणते फक्त
हवी काय? नाही एक एकर नको. पाचच गुंठे घेऊन.
हा.
अरे यांना एक गुंठा घेता येईना नगरात.
आम्हाला काही जमीन बिमीन घ्यायची नाही आम्हाला बंगला बांधायचा आहे
इथं म्हणजे दोन एकर विकायची आणि तिथं दोन गुंठे घ्यायची होय तुम्हाला जागा.
अरे दोन गुंठे येईन का सुहास अर्धा गुंठा बी नाही याची दोन एकर इकून.
एकच गुंठा येईन हा मग?
अरे कांद्याची गोणी दर प- म- महिन्याला पोच करतोय मी स्वतः पाय पाय घेऊन जातो स्टँडवर जातो.
काय लाज वाटते रे तुला थोडीफार?
तुमचा पैसा कुठे आहे नोकरीचा?
ठीक आहे ना सुहास, मी म्हणतो घर नका करू दे, अरे पण व- जमीन इकून जमीन कुठं राहिली घर कुठं राहिलं?
ना ना अजून एक सांगत हो, बायकोला विचार आजुली भर गहू ठेवले, यांना अख्खा कट्टा दिला आम्ही. आम्ही कुपनच खातो आणि याला घरचं देतो.
काय अक्षय, कोणाचं ऐकून आला तू?
देऊच नका.
काळी आई ऐकायची आणि तिकडं घर घ्यायची, कोणची पद्धत आहे?
यांना आजपासून आहे ना हे शेतीतलं काहीच देऊ नका.
आणि वरून काय म्हणतो माहिती का ओके मुगाचं वावर इकायचं शल्क वावर पोट भरणार आणि माळाचं तुम्हाला राहून दे म्हणतोय.
आणि हिस्से करायला तुम्ही कोण आहेत रे? त्याला काय डबल पोरग आहे का सुहास?
यांना आहे ना जमिनीतला एक काडी देऊ नका इथून पुढं, खातील तिकडं.
नाही म्हणलं तर वरून मला दम देतोय, दिला का नाही?
दिला.
बरं जा जाऊ दे ना, चुकलं आता मग एवढं सांगायची काय गरज आहे?
अरे पण थोडी अक्कल पाहिजे ना तुला तरी. आपली जमीन विकायची आणि मग नगरात तू बंगला बांधायचा आणि मग तुम्ही राहायचे. आता हे नाही नोकरी करीत का हे पोरं नोकरी करून घरी येऊन शेती करते
अरे ना ना यांनी एवढा फोनवर दम दिला, आम्हाला मंदिरात नाही जाऊन दिलं दर्शनाला सुद्धा.
त्याच्या शिक्षणासाठी किती कष्ट घेतले.
वरून म्हणतो पाचच मिनिटात आलो, घरीच थांबा. आम्ही म्हणलं येतो आज चतुर्थी इथं गणपतीला जाऊ. नाही नाही म्हणलं काय मी मला वाटलं लेकरूला येईन ना घरून, काय अर्जंट काम असं नेईन मग काय धान्य धुन्य याला म्हणलं काचा काचा गोण्या भर आणि यांनी ही अपेक्षा बाळगाव याच्यापासून.
शिकले तेवढे उगले ते.
आलं हे तर म्हणले इंजिनियर झाली तुझी बहीण आणि एवढी उकली काही.
घेऊन दे जरा.
काय इंजिनियर?
आम्हाला शेजारी पाजारी तर हे का हे माणूस सांगत होता, हे आई तर लय पगोळ पाणी सांगायची, माई सून इंजिनियर झाली, मा पोरग इंजिनियर झाले, नोकरीला आहेत शहरात, आणि मग आता ते लय कमी ते येत, आम्ही सुखाने खाऊ बा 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 बघितलं बाबा तुमचं सुख नाही सुख बघितलं तुमचं आम्ही.
घेतलेलं घालून आता हा चार बायाला सांगायचे ना तू मोठ्या हौसानी. हं?
आमचे शेतकरी पोरं बरे ना आयुष करतात, आमच्या जवळच राहतात, अर्धा तुकडा खाते तर शेती सांभाळते सगळं सांभाळते.
आम्ही नाही का
अरे वरून शादराच्या बाहेर म्हणायचे या इकडे पाणी पिऊन जा, माय लेख सून लय मोठे नोकरीला येत.
आणि लेख सुन लागली वावरी का?
वावर ऐकायला आणि गावातलं गिरायक बघा ते.
धन्य बाबा नो.
हं?
काय खरंय
आम्ही काय जमिनीत विकल्या का? आम्ही सुट्टीत दिवशी येऊन काम करतोय वावरात.
अरे हे बघ तो पोरं मी दर रविवारी येते, दर रविवारी काम करते आणि परत उठील जाते
मग
अरे ना ना याला मी पोरच्या खाली उतरून नाही दिली चिखला सुद्धा.
संध्याकाळच्या अरे तू ही तरी पोरगी, तुझी बहीण तरी पहिली शेतीत गेली, ही पोरगी गेली शेतीत, ही तर पुण्यालाच राहिली ही काय शेतीत तिच्या आजूकपर्यंत मी बघतो कधी बी आहेच काम करीत राहते रविवारचं.
बघ तिथे चिखलाने बुट भरलेत
आणि तुला एवढं लगेच बापा बा- सासऱ्याची जमीन विकून बंगला घ्यायचा. वा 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 वा. याला म्हणतात मास
समजावा जरा बहिणीला.
शहरात गेल्या आणि तिकडचीच हवा घुसली यांच्या डोक्यात
चुकलं माझं.
तो भाऊ आहे ना, तो भाऊ जर तो असता ना तशा जातीचा तर त्याने तुझीच बाजू धरली असती. म्हणला असता एका जमीन मा बहिणीला बंगला घेऊन द्या, पण त्याला कळत आहे.
याला अजून एक पर्याय ना ना माझ्याकडे हाय लेकरू आहे, काय नाही अडचण. मी दोन वर्ष अजून काबड कष्ट करतो, त्याने माझ्या इतके पैसे द्यायचे, मी त्याला देतो निम्मे पैसे.
घे.
नाही नाही.
तू निम्म्या दे तू निम्मे देतो, घे दोघात बंग बांगला नगरला, पण जमीन विकून ना घेऊ.
आपण दोघं करू.
मग काय?
आम्ही ना रात्रंदिवस लोकांचे उकांडे उकरीतो.
नाही नका, तुम्ही नका कष्ट करू, चुकलं माझं, मी नव्हतो तुमच्या पैसे विषय मांडायला पाहिजे. मी माझं कष्ट करतो माझा बंगला घेतो मी
खरं तर माझं चुकलं. मीच खूप उद्धट
आपण रात्र दार धरू याने दोन लाख दिले ना आपण दोन लाख देऊ ना ना तुम्हाला शब्द आहे, आपलं बदल बदललं तर मग बोलायचं.
नको आबा नाही नको.
आज काय पाहिजे बाप भरारी बांधतोय आणि तू निघाला वावर इकडं खायला चला पाहुणे हे येड्यांचे नाद लागून नाही उपयोग व्हायचा आपलं
बाई खरंच माझं.
चला.
चला इथून.
तसं नाही नाना खरंच माझं चुकलं आता मला माझी चूक मान्य झाली.
न- मग कसं आहे मग? अरे इथं शेजारी पाजारी लोक म्हणते लेक सून नोकरी लागली तर सासऱ्यांची जमीन विकली.
हम्म
आणि काय तर बंगला घेतला मला
याचं नाव नाही ना भांडवायचं माय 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 बायकोच होईल ना हा?
काय खरं येड्यानो डोक्यात पडले झाली फार
सासूबाई मला नव्हतं माहिती की तुम्ही सगळ्यांना असं बोलता की माझी सून इकडे काम
ना जातो मी.
चला आपलं चला आपलं
चला
काम करते हे करते.
नाही त्यांचं ते बघते
आहे जा घरी आता.
नाना जाऊ नका मिटून जातो मी
मिटलं आता काय नाही तू म्हणतो ना चुकलंय मग अरे बाबा तसं काय करू
दादा चुकलं ना माझं आता.
नाही नाही क- चुकलं नाही मागत मी.
नको दोघं म्हणतात नाही मागत
खरंच चुकलं.
दे त्याला शेरपासा काय असेल ते सगळं दी भरून चल हा
तुम्हाला दर्शनाला जायचं ना जा तुम्ही
आई काहीच नको आम्हाला.
चल.
चल सुहास आता आपलं चला
चला.
चुकलं माझं माफ करा आई खरंच
आम्ही जातो चला.
बाबा खरंच चुकलं माझं
माफ करा. खूप चुकीचं वागले तुमच्या सोबत माफ करा मी खूप बोलले ना तुम्हाला.
अहो, नाही मागणार मी उलट मी
बाबा मी तर तुम्हाला खूप रडवलं ना बाबा. माफ करा बाबा मी परत नाही करणार हो असं.
अहो, नका रडू.
माझ्या वडिलांसारखंच तुमच्या दोघांना सांभाळन मी. माफ करा. मी परत नाही असं हिस्सा वगैरे मागणार.
नका
आम्ही आमच्या कष्टाने कमवू कष्टाने खाऊ.
हे हाय ते सगळं तुमचंच आहे र.
कष्टाने कमव अजून एखाद्या एकर इथं वाढीतो मी विकणार नाही जमीन
अरे वाघा असे चॅलेंज लाख तुला दरवर्षी दोन लाख रुपये देईन मी. असे उभार बांध ना आमचं काय देर खर्च तू
चुकलं आमचं.
नाही चुकलं माझं.
चल.